पावशेदादांबद्दल बोलायचं झालं तर आमच्या डोंबिवलीची आन बान शान असे हे पावशेदादा आहेत आणि त्यांचा वाढदिवस, इतर काही कार्यक्रम इथे जल्लोषात आणि धूमधडाक्यात साजरे केले जातात. ह्या दादांचं कार्य महान आहे. हा गोरगरिबांचा नेता आहे आणि यांच्याविषयी आज डोंबिवलीमध्ये सर्वत्र जसे इथे कार्यक्रम बाकी ठिकाणी घडतात, पण त्यापेक्षाही काही आगळे वेगळे कार्यक्रम इथे सतत घडत असतात. आणि त्यांनी आजचा हा उपक्रम हळदी कुंकू समारंभ ठेवून महिलांना पाण्याच्या बॉटल देण्यात येत आहेत आणि या बॉटलचं महत्त्व विशेष काय आहे ते त्यांनी खूप सुंदर समजून सांगितलेलं आहे. आणि खरोखर हे खूप पुण्याचं काम आहे की कुठे प्रवासात, कुठे इतर काही ठिकाणी जी व्यक्ती जाईल ही पाण्याची बॉटल त्यांच्या सोबत असेल, जे पाणी पितील त्याचं पुण्य हा उभयंतांना खरोखर लागणार आहे. तर अतिशय सुंदर मी ऐकलं त्यांनी बोलताना.
2000 वाटले. आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपले लाडके खासदार हे असे संसदरत्न, विकास पुरुष आणि लोकांना मदतीला धावणार आहेत. तसेच आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. हे खरोखरच दोन्ही पिता पुत्र हे दोघं जण समाजासाठी आपला सगळं वेळ त्यांनी तिथे समाजासाठी दिलेला आहे. तर त्यांना आमच्या शिवसेना शाखा क्रमांक 65 माझी धर्मपत्नी अपर्णा संजय पावशे, मी संजय पावशे आणि लक्ष्मण कृष्णा पावशे सामाजिक संस्था यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना पुढचं आयुष्य निरोगी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आम्ही शाखा प्रमुख होतो तेव्हापासूनच आम्ही हे छोटे छोटे उपक्रम, वह्या वाटप, छत्र्या वाटप, बॅग वाटप, लोकांना दिवाळीला फराळ वाटप, फराळाचं साहित्य वाटप, तांदूळ गहू हे वाटप, अशा ज्या ज्या करोनाच्या काळात ॲम्ब्युलन्स, धान्य वगैरे. आणि आज बघता बघता इलेक्शन ओलांडला, सगळ्यांच्या महिलांच्या चेहऱ्यावर डोंबिवली पश्चिमेला मला असं दिसून आलं की कुठल्याही पार्टीने काय हळदी कुंकू ठेवला नाही आणि आपले लाडके खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवसाचा औचित्य साधून हळदी कुंकू त्यांच्या वाढदिवसाला करणं असा हे नाही, पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काहीतरी नागरिकांना काहीतरी वस्तू देऊ. महिलांना आम्ही आज एक पाण्याची बाटली देतो. म्हणजे आज उन्हाळा चालू होतोय आणि या बाटलीमध्ये पाणी घेऊन आपल्या महिला कोणी बैठकीला आमच्या जातील, कोणी स्वाध्यायाला जातील, निरंकार समाजाला जातील, कोणी योगाला जाईल, कोणी हरिपाठाला जाईल, तेव्हा या बाटलीतनं पाणी घेऊन जाईल, तेव्हा आम्हाला आमच्या परिवाराला त्यांचा आशीर्वाद लागेल आणि आपल्या खासदारांना, आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आशीर्वाद लावेल. यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमामध्ये सामील होऊन कार्यक्रमाची शोभा.